जय जय रघुवीर समर्थ. कोणी एक विश्वासघात करतो आणि द्वेष सगळ्यांवर होतो. काही लोक इतके विषारी प्रवृत्तीचे असतात की ते बोलण्याआधीच आपल्याला समजते की ते फक्त विषच ओकणार आहेत. मित्रांनो, धैर्य असायला हवं, कारण आयुष्य कुठूनही सुरू करता येतं. सरळ माणसाला कधीही धोका देऊ नका, कारण सरळ माणसाचा हिशोब वरचा वेगळ्या पद्धतीने चुकवत असतो. एक दिवस हेच दुःख तुम्हाला प्रत्येक वेदना सहन करायला शिकवेल. टॅलेंट बहुतेक सगळ्यांकडेच असतं, पण हिंमत फारच कमी लोकांकडे असते आणि आयुष्यात पुढे तेच जातात ज्यांच्याकडे हिंमत असते. तुझं मन हे तुझं हत्यार आहे, त्याचं मालक व्हायला शिक, गुलाम नाही. मित्रांनो, तुमचे गुपित कधीच कोणाला सांगू नका, कारण जर तुम्ही स्वतःच ते लपवू शकत नाहीत तर दुसऱ्यांकडून काय अपेक्षा कराल? ही सवय तुम्हाला एक दिवस नष्ट करेल. जर आयुष्यात काही नवीन हवं असेल तर काही जुनं सोडावं लागेल. वेळेच्या सर्व आघातांना मी सहन केलं आहे, पण तुझ्याशी भेटून दूर होणं हेच सर्वात मोठं दुःख वाटलं. आई आणि झाड दोघांच्याही छायेत मायेचा आश्रय असतो, कृपया त्यांचा सन्मान करायला शिका. मित्रांनो, धोकादायक लोक आधी आपलेपणाचं नाटक करतात आणि जेव्हा आपण त्यांच्यावर जास्त विश्वास ठेवतो तेव्हा ते आपली खरी ओळख दाखवतात. खोट्या लोकांना ओळखायला खरं तर उशीरच होतो. ओपन आणि क्लोज हे विरुद्ध शब्द आहेत, पण गंमत बघा, आपलं मन फक्त त्यांच्यासमोर उघडं होतं जे आपल्या मनाच्या अगदी जवळ असतात. कोणत्याही माणसाची सहनशक्ती ताणलेल्या धाग्यासारखी असते. गरजेपेक्षा जास्त ताण दिला तर तुटणं निश्चित असतं. कधी कधी कठोर निर्णय घ्यावे लागतात आणि तेच निर्णय संपूर्ण आयुष्य बदलतात. जे कोण सुधारू शकत नाहीत त्याला निसर्ग स्वतःच एक दिवस सुधारतो. कधी स्वतःवर तर कधी परिस्थितीवर रडायला येतं. गोष्ट निघाली की प्रत्येक गोष्टीवर रडायला येतं. वाढत जाणारी समजूत आयुष्य मौनाकडे घेऊन जाते. स्वतःला कमजोर समजणं हाच या जगातला सर्वात मोठं पाप आहे. एका क्षणानंतर प्रत्येक जण परका होतो. आयुष्यभर कोणाला आपलंच मानणं हा केवळ एक भ्रम असतो. रिकाम्या खिशाने जग पाहू शकलो नाही, पण ज्याने जगाची खरी सच्चाई दाखवली. सांगा बरं, आतून मरणाऱ्या लोकांचा अंत कसा निघतो? हृदयाचं दुःख डोळ्यातून व्यक्त होतं. प्रत्येक जखमेचा निशाण लागत नाही. आयुष्यात आनंदी राहायचं असेल तर लोकांची फालतू बडबड दुर्लक्षित करायला शिका. वाट पाहणं खूप विचित्र असतं. दरवाजा बंद नसतो आणि डोळेही. चमत्कार फक्त त्यांच्याच सोबत होतात ज्यांच्या मनात विश्वास असतो. मित्रांनो, रडायचं असेल तर त्या व्यक्तीसमोर रडा जी तुमच्या अश्रूंची वेदना समजू शकेल. आशीर्वाद त्यांच्याकडूनच घ्या जो ते मनापासून देतो. नातं त्यांच्याशीच ठेवा जो त्याचा खरा अर्थ जाणतो. माणूस घर बदलतो, कपडे बदलतो, नाती बदलतो, मित्र बदलतो, पण तो तरीही अस्वस्थ का राहतो? कारण तो स्वतःला कधीच बदलत नाही. जखम तीच असते जी लपवली जाते आणि जी दाखवली जाते ती फक्त एक दिखावा असतो. स्वार्थी लोक खरंच चांगले असतात, कारण त्यांना फक्त स्वतःशीच मतलब असतो. आणि एक आम्ही होतो जे दुसऱ्यांशी मतलबी राहून स्वतःलाच विसरून गेलो. जी लोक नाती आणि मैत्री कपड्यांसारखी बदलतात, लक्षात ठेवा, ते कोणाचेच नसतात. संबंध बिघडवण्याचे एक कारण हेही आहे की लोक सहसा तुटणे पसंत करतात, पण वाकणे पसंत करत नाहीत. कमालीची गोष्ट आहे, पैसा माणसाला वर घेऊन जाऊ शकतो, पण माणूस पैशाला वर घेऊन जाऊ शकत नाही. मित्रांनो, कुणाच्या मनात प्रेम निर्माण करून त्याला सोडून देणं म्हणजेच त्याची हत्या करण्यासारखंच आहे. राग आणि वादळ दोन्ही सारखेच असतात. शांत झाल्यावरच कळते की किती नुकसान झाले आहे. योग्य गोष्टी वाचण्याची सवय असेल तर योग्य गोष्टी बोलण्याची सवय आपोआपच लागत असते. एक वेगळी ओळख निर्माण करण्याची माझी सवय आहे, कारण संकटांमध्येही हसण्याची माझी सवय आहे. मी दुसऱ्यांसारखं का बनू जेव्हा या जगात माझ्यासारखं कोणीच नाही. काट्यांची तक्रार तरी काय करायची, ते त्यांच्या स्वभावाने वागतात. पण खरं तर दुःख तेव्हाच होतं जेव्हा फुले देखील जखमा देऊ लागतात. रात्रभर जळत राहिले ते हृदय त्याच्या आठवणीत. समजत नाही दुःख प्रेमामुळे होते की आठवणींमुळे होते. मनाची विचारसरणी जर सुंदर असेल तर संपूर्ण जग सुंदर वाटते. प्रत्येक शहर ओसाड्यासारखे वाटते. आम्हाला तर हे निसर्गाचे कहर वाटते. माणसाने अशी कोणती प्रगती केली की आज माणसालाच माणसाची भीती वाटते. जेव्हा इच्छाच मनातून निघून जातात तेव्हा आयुष्य फक्त मोकळेच वाटू लागते. लोकांकडे शांत राहण्याचे कसब असेल, पण आमच्यात स्पष्ट बोलण्याचा अवगुण आहे. मित्रांनो, पूर्वी वयाने मोठ्यांचा सन्मान व्हायचा आणि आता पैशानेच मोठ्यांचा सन्मान होतो. आपली संपूर्ण सत्यता ज्या लोकांना सांगतो त्यांच्याच हातून आपण थट्टेचे पात्र बनतो. काही लोक फक्त यासाठी जगतात कारण त्यांना मरण येत नाही. मित्रांनो, हे जग असंच आहे. संबंध तिथपर्यंतच असतात जिथपर्यंत फायदा असतो. जितके बदलू शकत होतो तितके बदललो आहे. आता ज्याला तक्रार आहे त्याने स्वतःलाच बदला किंवा आपला मार्ग बदला. एखादा चांगला अभियंता मिळाला तर आम्हाला देखील सांगा, कारण माणसाला माणसाशी जोडणारा पूल बांधायचा आहे. वाहणाऱ्या अश्रूंना रोखणारा बंधारा उभा करायचा आहे आणि खऱ्या नात्यांमध्ये पडलेल्या भेगा भरून काढायच्या आहेत. जो नेहमी विचारतो तू कसा आहेस, त्याच्या परिस्थितीवर एकदा तरी नक्की विचार करा. कारणाची गरज नाही, तू तो विचार आहेस जो माझ्या मनातून कधीच जात नाही. जे लोक प्रेमाची किंमत ओळखतात त्यांनाच प्रेम नेहमी रडवते. कोणतीही साखळी नाही तरीही तुझ्यात कैद आहे. हे मला माहीत नव्हते की तुला असा जादुई गुण येतो. जसे तुटलेली झोप डोकेदुखी बनते, तसेच तुटलेला विश्वास आयुष्यभराचा घाव बनतो. मित्रांनो, वेळ सारखी राहत नाही. जे इतरांना रडवतात त्यांनाही एक दिवस रडावेच लागते. ज्यांच्यावर खरे प्रेम असते त्यांचा सन्मान प्रेमाहूनही मोठा असतो. जवळ येतात सगळे, पण लवकरच दूर निघून जातात. आम्ही एकटे होतो आणि एकटेच राहिलो. हृदयाचा त्रास इथे कोणाला दाखवायचा? इथे तर जखमा भरणारेच नवीन जखमा देऊन जातात. इथे कोणी कोणाचा नाही, सगळ्यांना फक्त स्वार्थाची लागण झाली आहे. ही दुनिया स्वार्थाने चालते आणि प्रत्येक नातं फक्त स्वार्थासाठीच टिकते. काही गोष्टी अहंकारामुळे नाही तर आत्मसन्मानासाठी सोडाव्या लागतात. नातं तेव्हाच खास असतं जेव्हा त्यात कोणताही दिखावा नसतो. मित्रांनो, तुम्ही कोणासाठी तुमचं अस्तित्व पणाला लावलं तरी सुद्धा तोपर्यंतच तो तुमचा असतो जोपर्यंत तुम्ही त्याच्या उपयोगी पडता. ज्या दिवशी तुम्ही त्याच्या उपयोगाचे राहणार नाही किंवा एखादी चूक कराल त्या दिवशी तो तुमच्या सर्व चांगल्या गोष्टी विसरून तुम्हाला तुमची जागा दाखवतो. आजकालच्या प्रेमाची अशीच काही कथा आहे. जो जितका खोटा, लोक त्याचे तितकेच दिवाणे होतात. वाईट काळात एक गोष्ट चांगली असते, वाईट काळ आला की निरुपयोगी लोक तुमच्या आयुष्यातून निघून जातात. वाईट वेळ एक दिवस नक्कीच बदलेल, पण त्या वेळेत बदललेले लोक कायम लक्षात राहतील. आता आयुष्यात काही अपेक्षा राहिल्या नाहीत. जे चाललंय तसंच चालू द्या. आम्ही तेच आहोत जे आम्हाला आमच्या विचारांनी बनवलं आहे. म्हणूनच हे लक्षात ठेवा की तुम्ही काय विचार करता. जे लोक एकटेपणा पसंत करतात त्यांना समजून घेणं सोपं नसतं. खरं तर देवाचे खूप आभार की पक्ष्यांना त्यांचा धर्म माहीत नाही, नाहीतर आकाशातूनही रक्ताचा वर्षाव झाला असता. एक दिवस आपण सगळेच केवळ एक आठवण बनून राहू. म्हणून प्रयत्न करा की या जगातून एक चांगली आठवण बनून निघा. मित्रांनो, बेपर्वाई चांगली असते, कारण जास्त काळजी घेतली तर लोक तुम्हाला स्वस्थ समजतात. जसं मातीतील ओलसरपणा झाडांच्या मुळांना धरून ठेवतो, तसंच गोड शब्द यश टिकवून ठेवतात. शांततेनेही चांगलीच कामे होतात. मी झाडांना सावली देताना पाहिलं आहे. प्रतीक्षा जर लांब असली तरी सुद्धा चालते, पण जर ती एकतर्फी असेल तर फक्त वेदनाच देते. अहंकार आणि मोठं पोट हे दोन्ही वाढले की माणूस जरी इच्छित असला तरी कोणालाही मिठी मारू शकत नाही. जसं एका लिंबाच्या रसाच्या थेंबामुळे हजारो लिटर दूध खराब होतं, तसंच माणसाचा अहंकारही उत्तम नाती नष्ट करू शकतो. जेव्हा भविष्य धूसर वाटू लागेल तेव्हा वर्तमानावर लक्ष केंद्रित करायला हवं. वेळ मिळाल्यास कधी विचार कर, तुझ्या आयुष्यातून माझी गैरहजेरी मला काय बनवून गेली. येथे कोणी तुमच्यासोबत उभं राहणार नाही. तुम्हालाच लढावं लागेल आणि तुम्हालाच सावरावं लागेल. मित्रांनो, तुम्ही जितकं घाबराल लोक तुम्हाला तितकं अधिक घाबरवतील आणि जर धैर्य दाखवलात तर मोठे मोठे लोकही तुमच्यासमोर नतमस्तक होतील. यशस्वी होण्यासाठी दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक जी तुम्हाला मागे ओढते आणि दुसरी जी तुम्हाला पुढे जाण्यास प्रवृत्त करते. आयुष्यात आनंदी राहायचं असेल तर आधी त्यांना विसरायला शिका जे तुम्हाला विसरले आहेत. जेवढं प्रेम खरं असेल तेवढाच त्रास जास्त असेल. जेवढ्या कमी अपेक्षा ठेवाल तेवढेच अधिक आनंदी राहाल. मित्रांनो, जर कोणाच्या स्वाभिमानावर वारंवार आघात केला गेला तर नातं कितीही प्रिय असलं तरी शेवटी तुटतंच. एक उत्कृष्ट व्यक्ती त्याच्या खऱ्या बोलण्याने ओळखली जाते. चांगल्या गोष्टी तर भिंतीवरही लिहिलेल्या असतात. बाहेरून शांत दिसायचं असेल तर आतमधून खूप संघर्ष करावा लागतो.
तुझ्यापासून दूर जाण्याचा कोणताही विचार नव्हता, पण आम्ही थांबू तरी कसे जेव्हा तू आमचा होताच नाहीस. राग फक्त तेव्हाच असतो जेव्हा आम्ही दिसतो. जर आम्ही हरवलो तर पुन्हा कधीच सापडणार नाही. सर्वप्रथम स्वतःकडे लक्ष द्या, त्यानंतर वेळ मिळाला तर आम्हाला ज्ञान द्या. ते अर्थासाठी भेटत होते आणि आम्ही अर्थच संपवला. वाईट वेळ ही अशी एक तिजोरी आहे जिथून यशाची शस्त्रे मिळतात. तुम्ही त्यांच्यासाठी जगायला शिका जे तुमच्यासाठी मरायलाही तयार आहेत. मित्रांनो, तुम्हाला किती लोक ओळखतात याला काहीच महत्त्व नाही, पण तुम्हाला ते का ओळखतात याला महत्त्व आहे. चांगलं विचार कराल तर चांगलंच होईल आणि वाईट विचार कराल तर वाईटच होईल. तुम्ही तेच बनता जे तुम्ही दिवसभर विचार करता. म्हणूनच नेहमी चांगले विचार करा. मन मोठे असायला हवे, कारण मोठ्या गोष्टी बोलणे फार सोपे असते. राजासारखं जगायचं असेल तर गुलामासारखी मेहनत करावीच लागते. कुणाच्या मांडीवर डोकं ठेवून झोपू नका, कारण जेव्हा तो तुम्हाला सोडतो तेव्हा रेशमाच्या उशीवरही झोप लागत नाही. इतरांवर नियंत्रण मिळवणे ही खरी ताकद नाही, तर स्वतःवर नियंत्रण मिळवणे हीच खरी ताकद आहे. फक्त कौशल्य असणे इथे पुरेसं नाही, यश मिळवण्यासाठी त्या कौशल्याचा योग्य उपयोग करावाच लागतो. ना आता कोणावर राग आहे, ना प्रेम उरले आहे, ना त्यांची वाट पाहतो, ना त्यांच्यावर कुठली तक्रार आहे. जे झाले त्याची आठवण ठेवू नका आणि जे मिळाले आहे ते वाया घालवू नका. आपली हार यामध्ये नाही की दुसऱ्यांना आपण ओळखत नाही, तर खरी हार ही आहे की आपण स्वतःलाच ओळखत नाही. शांत राहणेच बरे, कारण शब्दांमुळे अनेक गोष्टी बिघडतात. मित्रांनो, मरण्यापूर्वीही एक मरण असते. एकदा आपल्या प्रेमाशी वेगळं होऊन बघा. विश्वासात इतकेही आंधळे बनू नका की तुमच्या जवळच्यांचा खरा रंगही तुम्हाला दिसणार नाही. जे खरंच वफादार असतात ते प्रत्येकाच्याच प्रेमात पडत नाहीत. नाती निभावणारे मिळत नाहीत, कारण प्रेम करणारेच प्रत्येक वळणावर भेटतात. चांगल्या लोकांची कधीच परीक्षा घेऊ नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. तुम्ही त्यांना इजा केली तर ते तुटत नाहीत, पण हळूच तुमच्या आयुष्यातून निघून जातात. लक्षात ठेवा, गरजेपेक्षा जास्त चांगले बनाल तर गरजेपेक्षा जास्त उपयोग करून घेतला जाईल. जो तुमच्या भावनांची कदर करत नाही त्यांच्या मागे वेडे होणे हे प्रेम नसून केवळ मूर्खपणा आहे. चेहरा काय सांगणार आपल्यावर काय गेलंय हे फक्त आपलं हृदयच जाणतं. प्रत्येक नात्यात अमृत बरसवण्यासाठी एकच अट आहे, खोड्या करा पण कट करू नका. सुदैवामध्ये फक्त एकच दोष आहे, ते दुर्दैवी लोकांच्या घरी जात नाही. काही लोक तुम्हाला तेवढंच प्रेम देतात जेवढं ते तुम्हाला वापरू शकतात. जेव्हा त्यांचा स्वार्थ संपतो तेव्हा त्यांचे प्रेमही संपते. मित्रांनो, मोठा माणूस बनणे ही चांगली गोष्ट आहे, पण चांगला माणूस बनणे हे अधिक महत्त्वाचे आहे. काही अपूर्णता होती जी कधी पूर्ण झालीच नाही. कोणीतरी माझा होता पण माझा कधी झालाच नाही. थोड्या कमी अधिक गोष्टी हव्यात, कारण शेवटी माणूस आहे तर माणसासारखा वाटलाच पाहिजे. खऱ्या नात्यांची सुंदरता हे एकमेकांच्या चुका सहन करण्यात असते, कारण जर तुम्ही परिपूर्ण व्यक्ती शोधायला निघालात तर आयुष्यभर एकटेच राहाल. आज तुझ्या आठवणींचा खजिना विकू शकलो असतो तर आज आमची ही गणना श्रीमंतांमध्ये झाली असती. आयुष्याच्या पुस्तकाची काही पानं फाटली तर लोकांनी समजलं की आमचा काळच संपला. जो आपलाच नाही त्याच्यावर हक्क काय दाखवायचा? जो वेदना समजत नाही त्याला दुःख काय सांगायचं? मित्रांनो, सावधपणे चला, ही माणसांची वस्ती आहे. अरे हे तर परमेश्वरालाही आजमवतात, मग तुझी काय औकात आहे? त्यांची किंमत करा जे तुमच्या उद्धट वागणुकीनंतरही तुम्हाला प्रेमानेच बोलतात. वेळेत विचारपूस करत राहा, कसं आहोत. कुठं असं होऊ नये की एक दिवस विचारावं लागेल हे कसं झालं. आशा जिवंत ठेवा. आज हसणारेच उद्या टाळ्या वाजवतील. जो प्रत्येकासाठी मरतो तो खरंच मरेल तर बरं आहे. जात फक्त दोनच आहेत, स्त्री आणि पुरुष, आणि धर्म फक्त एकच आहे, माणुसकी. बाकी सगळं ढोंग आणि धंदा आहे. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात काहीही बदलणार नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःलाच बदलत नाहीत. विश्वास ठेवा, आपण जिथे कुठे कुणाचं भलं करतो तिथे आपल्यासाठीही कुठेतरी काहीतरी चांगलं होत असतं. सकाळ होईपर्यंत फुलांनाही माहीत नसतं की त्यांना मंदिरात जायचं आहे की स्मशानात जायचं आहे. म्हणूनच आयुष्य जसं आहे तसं हसत खेळत जगा, कारण काळजी करून काहीही बदलणार नाही. काही लोकांना कधीही माफ करू नये, मग नाती तुटोत किंवा कोणीही साथ सोडो. आजकाल लोक इतके खालच्या थराला गेले आहेत की त्यांना फक्त फायदा उठवायचा असतो.
तुम्ही जितक्या प्रामाणिकपणाने नाती निभवाल, लोक तितकंच जास्त तुमचं मन दुखावतील. तुमच्या भावना वेळ आणि पैशांपेक्षाही जास्त महत्त्वाच्या आहेत, म्हणून त्यांना तिथेच खर्च करा जिथे त्यांची किंमत आहे. दुनियेतल्या नाटकांपासून स्वतःला दूर ठेवा, कारण इथे कोणालाही फरक पडत नाही. तुमचे दिवस चांगले असो किंवा वाईट असो, लोक नावाने ओळखतात, पण लक्षात मात्र माणसाचा स्वभाव राहतो. अरे माणूस दुःखात मदतीला यायला हवा, आनंदात तर हिजडेही नाचायला येतात. मित्रांनो, चुकीच्या लोकांपेक्षा जास्त शिक्षा या जगात चांगल्या माणसांनाच मिळते. आयुष्यात चुकीच्या लोकांच्या येण्याचं दुःख करू नका, कारण तेही तुम्हाला काही ना काही योग्य शिकवूनच जातात. मान सगळ्यांचा करा, पण सन्मान फक्त त्यांनाच द्या जे तुम्हाला सन्मान देतात. तू बदललास याचं दुःख मला नाही, मला तर माझ्या विश्वासाची लाज वाटते. काही गोष्टींची किंमत त्यांच्या गमावल्याशिवाय समजत नाही. दुःख हे मेंदूची निर्मिती आहे. तुम्ही जितकं विचार कराल तितकंच दुःख वाढत जाईल. पैसा आल्यावर मान सन्मान मिळतो, पण लक्षात ठेवा, तो सन्मान फक्त पैशांचा असतो, तुमचा नाही. पूर्वी भीती वाटायची की लोक काय म्हणतील, आता भीती वाटते की मीच त्यांना काही ऐकू नको. प्रत्येक ठिकाणी वावरणारी स्त्री स्वतःला नायिका समजते, पण खरं तर ती एक ढोलकी आहे जी सगळीकडे वाजवली जाते. जेव्हा माणसाकडे खूप पैसा असतो तेव्हा तो बहुरूपी होतो. मित्रांनो, जी भीती आत्मविश्वास कमी करू लागते त्या भीतीचा अंत करणे खूप आवश्यक असते. जो तुमच्या भावना जाणूनही तुम्हाला त्रास देतो तो माणूस कधीच तुमचा आपला असू शकत नाही. एकटे राहणे ढोंगी आणि खोट्या लोकांमध्ये राहण्यापेक्षा हजारो पटींनी चांगले आहे. जर कोणाच्या आयुष्यात तुम्हाला वारंवार अपमानित केले जात असेल तर त्या व्यक्तीच्या आयुष्यातून असे निघून जा जसे की तुम्ही कधी होताच नाही. राग देखील त्याच व्यक्तीवर करा ज्यावर तुम्हाला खात्री आहे की तो तुम्हाला परत जिंकून घेईल. रडल्याने दुःख संपत नाही, पण मनाला शांतता नक्कीच मिळते. नाती टिकवण्यासाठी सुंदर जोडीदार नव्हे तर समजूतदार जोडीदार असणे खूप आवश्यक आहे. अहंकार देखील आवश्यक असतो जेव्हा गोष्ट अधिकार, चारित्र्य आणि सन्मानाची असते. आयुष्यात पैशाला आणि सामर्थ्याला नाही तर स्वभाव आणि नातेसंबंधांना महत्त्व द्यायला हवे.
जिंदगी सुधारण्यासाठी माझ्यासोबत काय घडते याचा विचार करण्याऐवजी मी सध्या काय करतोय याचा विचार सुरू करा. एक तुझंच प्रेम खरं आहे आई, बाकींच्या तर अटीच खूप आहेत. जेव्हा आयुष्याची गाडी योग्य रस्त्यावर असते तेव्हा सगळेजण साथ देतात, पण जरासा मार्ग खराब झाला की कुणीही साथ देत नाही. तुमच्यावर हजारो लोक प्रेम करतील, पण तुमची खरी काळजी करणारा प्रत्येक जण नसेल. आता एकटेपणाच मला आवडू लागला आहे. मैत्रीच्या नंतर प्रेम होऊ शकतं, पण प्रेमानंतर मैत्री कधीच शक्य नसते. कारण औषध मृत्यूच्या आधी कामाला येतं, मृत्यूनंतर नाही. मित्रांनो, सतत सावध राहा. धोका शत्रूपेक्षा जवळच्या लोकांकडून अधिक असतो, कारण बोट तर बाहेरच्या पाण्याने नाही तर आतल्या गळतीमुळे बुडते. कधी कधी आपलेच आपल्याला असा तमाशा बनवतात की ते आपले म्हणवण्याच्या लायकच राहत नाहीत. प्रेम कधीही कुणावरही होऊ शकतं, कारण बुद्धी भ्रष्ट होण्याला काहीच वय लागत नाही. आपण काय आहोत हे फक्त आपण जाणतो आणि लोक फक्त अंदाज लावतात. कुणीही कुणाशिवाय मरत नाही, कारण प्रत्येकाला जगण्यासाठी नवा मार्ग सापडतच असतो. जगातील सर्वात मौल्यवान भेट म्हणजेच एक चांगला जोडीदार आहे, जो पैशाने नाही तर नशिबाने मिळतो. आम्ही बदललो नाही, फक्त जग समजून घेतलं आहे. आमचंही एक तत्व आहे, प्रश्न ज्या भाषेत विचाराल उत्तर त्याच भाषेत मिळेल. प्रेमाचा आनंद वेडसरपणात असतो, अति समजूतदारपणात ते गुदमरायला लागतं. आम्ही आम्हीच आहोत, मग समोरचा कोणीही असो, आम्हाला काही फरक पडत नाही. मनाने दिले जाऊ शकते ते हाताने दिले जाऊ शकत नाही आणि मौनाने सांगता येते ते शब्दांनी सांगता येत नाही. बनावट सज्जन बनवण्याची सवय आम्हाला नाही. आम्ही जे काही म्हणतो स्पष्टपणे आणि निसंकोच बोलतो. तुटलेले हृदय आणि गळणारे अश्रू यांची किंमत फक्त देवालाच कळते. जय जय रघुवीर समर्थ. आणि प्रेमळ भक्तांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.